हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन सन्माननीय राजेश भाऊ मोरे आणि संजयजी मोरे हे राजकीय क्षेत्रामध्ये नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करत आहे. आज आपण पाहिलं गेलं तर माणसाला त्याचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर हे शिक्षण हे फार महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो, पाषाण करतो, तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आज आपण पाहिलं असेल की समाजामध्ये शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील असतील, त्याच्यामध्ये ज्ञानज्योती ज्ञानक्रांती सावित्रीबाई फुले असेल, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, संत गाडगे बाबा असतील. संत गाडगे बाबांनी तर असं सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामधली भांडी वगैरे असेल ते पण विका, पण तुमच्या मुलांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण तुम्ही द्या. एक उज्ज्वल राष्ट्र जर निर्माण करायचं असेल तर शिक्षणाचा पाया तुम्ही भक्कमपणे उभारला पाहिजे. आज आपण पाहिलं असेल की अनेक असे विद्यार्थी आहेत की त्यांना त्या ठिकाणी वह्या म्हणा की पुस्तकं म्हणा घेणं अशक्य होतं, परंतु एक आमचे मित्र जे आहे ते राजेश भाऊ हे खूप त्या गोष्टीमध्ये अग्रेसर आहे. त्यांनी शून्यातून सुरुवात केली असल्या कारणामुळे त्यांना गरिबांचं दुःख माहिती आहे, कारण गरिबीतून त्यांनी दिवस हे केलेले आहेत आणि म्हणून त्यांना असं वाटतं की कोणी विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहू नये याच्यासाठी त्यांनी हा उपक्रम घेतलेला आहे आणि खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे उपक्रम घेत असतात. आणि आज जर आपण पाहिला तर खूप चांगल्या पद्धतीने पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. तर मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि शुभकामना व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं ते 80% समाजकारण नाही तर 100% समाजकारणच ते करत असतात आणि खूप चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे आणि अशा माणसाच्या पाठीमागं सर्व समाजातील लोकांनी उभं राहणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ते निश्चितच येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचरणी आणि सदिच्छा व्यक्त करतो की खूप चांगल्या प्रकारचं त्यांच्या हातून कार्य हो अशी ऊर्जा त्यांना मिळो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.